शेतकरी मित्रांनो, हा पावसाचा जो व्हिडिओ आहे हा मराठवाड्यातील आहे. अखेर पावसाला सुरुवात झालेली आहे. आता राज्यात पाऊस वाढणार आहे. पावसाला सुरुवात झालेली आहे. पुढच्या दोन ते तीन तासात देखील पावसाचा जोर हा वाढत जाणार आहे. होय शेतकरी मित्रांनो, सध्या जर पाहायला गेलं तर एकंदरीत आता राज्यातील काही भागामध्ये पावसाने चांगली हजेरी लावलेली आहे. शेतकऱ्यांना वाटत देखील नव्हतं की पाऊस येईल, मात्र आता इकडे केज चौसाळ्याच्या आसपासच्या भागात ढगाळ वातावरण आहे. तर केजपासून काही अंतरावर आता पावसाला सुरुवात झालेली आहे. केज तालुक्यापासून तीस ते चाळीसच किलोमीटर अंतरावर पाऊस जे आहे ती दाखल झालेला आहे. लवकरच आता बीड जिल्ह्यातील काही भागात पाऊस होईल. चौसाळाचा भाग असेल, येळंब असेल, या भागात देखील तुरळक भागात पाऊस झाल्याची माहिती मिळालेली आहे. तसेच इकडे पाटोद्याच्या भागात देखील पाटोद्यापासून इकडे वीस किलोमीटर अंतरावर उत्तरे उत्तरेकडे देखील पाऊस झाल्याची माहिती मिळालेली आहे. पावसाचे ढग हे सक्रिय होत चाललेले आहेत. पावसाचा जोर वाढत चाललेला आहे. अशातच इकडे छत्रपती संभाजीनगरच्या भागाकडे देखील आता पावसाचं आगमन होणार आहे. कोणत्या जिल्ह्यात आता पुढच्या तासात पाऊस वाढणार आहे, त्या जिल्ह्यांची नावे, तालुक्याची नावे सांगणार आहे. त्याकरिता व्हिडिओ फक्त आता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खाली तुम्हाला पांढऱ्या किंवा काळ्या कलरमध्ये सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्यावरती क्लिक करून चॅनलला आत्ता सबस्क्राईब करू शकता. सबस्क्राईब केले की रोजची रोज हवामानाचे अपडेट सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळेल. जे चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवतील, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकतील, त्यांच्या जिल्ह्याचा अंदाज त्यांना सर्वात अगोदर पाहायला मिळेल. तर इकडे बघा, आता पैठणचा भाग असेल, या भागामध्ये लवकरच पाऊस जे आहे ते हजेरी लावणार आहे. वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता राहील. बागूर, गोडेगाव, राहुरी, पाथर्डीचा भाग आहे, गेवराईचा भाग आहे, अंबड, परतूरचा भाग असेल, अहिल्यादेवी नगरच्या भागापर्यंत पावसाचा जोर हा राहण्याचा अंदाज आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे सतर्क राहावे. पाऊस हा आता मोठ्या प्रमाणामध्ये अचानकपणे येत चाललेला आहे. शेतकऱ्यांना वाटत देखील नव्हतं की अशा प्रकारे पावसाळी वातावरण सक्रिय होईल, पाऊस सुरू होईल, मात्र अचानकपणे पाऊस कोणत्याही भागामध्ये सुरुवात होत आहे. तशातच आता राज्यात काही ठिकाणी पाऊस झालेला आहे. तुम्ही एक क्लिप देखील इथे पाहू शकता. ही क्लिप बघा, अशा प्रकारचा पाऊस काही ठिकाणी जालन्याला एक झालेला आहे. अहिल्यादेवी नगर या ठिकाणी अशा प्रकारे पाऊस सध्या स्थितीला सुरू आहे, ते तुम्ही एकदा बघा. शेतकरी मित्रांनो, जो व्हिडिओ तुम्ही व्हिडिओच्या एकदा सुरुवातीला देखील पाहिला होता तो देखील पाऊस राज्यामध्ये सुरू झालेला आहे. मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये पावसाचा जोर हा वाढत चाललेला आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस हा अधिक वाढत जाईल व पुढच्या चोवीस तासानंतर गारपिटीसह वादळी वाऱ्यासह जास्त पाऊस कोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार आहे, कोणत्या तालुक्यामध्ये राहणार आहे ते आता आपण पाहूयात. तर इकडे बघू शकता, सतर्क राहण्याजोगी परिस्थिती म्हणजे इकडे पैठण, गेवराई, माजलगावचा भाग असेल, तसेच इकडे भागूर, पाथर्डी, बीड जिल्ह्याचे काही भाग आहेत, चौसाळा, केज, कळंब, जामखेड, बार्शी, करमाळा, परंडा, कर्जत, तसेच इकडे बार्शीच्या उत्तरेकडील भागात देखील, जामखेड, कडा, विटाच्या भागात देखील वादळी वाऱ्यासह पावसाचं वातावरण हे सक्रिय होणार आहे. मध्यम ते जोरदार असं पावसाळी वातावरण या भागामध्ये सत जे आहे ते तयार होणार असून शेतकऱ्यांनी सतर्क राहणे गरजेचे आहे. वादळी वाऱ्यासह जोरदार अशी पावसाची शक्यता या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तशातच इकडे बघू शकता, आता अहिल्यादेवी नगरचा भाग असेल, घोडेगावचा भाग असेल, राहुरीचा भाग असेल, या भागात देखील आता पाऊस हा वाढत जाणार आहे. वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. तसेच इकडे पुढे श्रीरामपूरचा भाग असेल, श्रीरामपूरच्या भागात देखील आपल्याला पावसासाठी पोषक वातावरण हे पाहायला मिळेल. त्यामुळे या भागातील देखील शेतकऱ्यां मित्रांनो सतर्क राहा. पावसासाठी पोषक वातावरण हे आपल्याला पाहायला मिळणार आहे असा एक अंदाज सध्या स्थितीला मॉडेलनुसार हा आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे सतर्क राहा. तसेच इकडे बघू शकता माजलगाव असेल, सेलू असेल, या भागात देखील पावसाची हजेरी लागेल. हिंगोली, लोणारच्या भागात देखील. आता बऱ्याच जणांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये, चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं की हवामानाची अपडेट लवकरात लवकर तुमच्या जिल्ह्याची पाहायला मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये तुम्हाला नक्की सांगायचा आहे. तसेच पुसद, उमरखेड, हिंगोलीच्या भागामध्ये देखील मोठा बदल होणार आहे. तर लोणार, चिखली, मेहकरच्या आसपासच्या भागात पावसाने हजेरी लावलेली आहे. मात्र पुढच्या काही तासानंतर पावसाचा प्रभाव आणखीन वाढत जाईल. पावसाची शक्यता ही दाट या भागामध्ये देखील पाहायला मिळेल. अकोला असेल, खामगाव, मोताळा, मूर्तिजापूर, दर्यापूर, तेल्हारा, अकोटच्या भागामध्ये, जळगाव, जामोद, अमरावती, मोजरीचा भाग असेल, या भागापर्यंत पावसाचा जोर हा आता वाढत जाण्याचा एक अंदाज पाहायला मिळत आहे. पाऊस या ठिकाणी देखील आपल्याला जोरदार स्वरूपात पाहायला मिळू शकतो. मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता या भागामध्ये आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहणे गरजेचे आहे. बहुतांश भागात अचानकपणे वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात होत आहे. लवकरच मुसळधार पाऊस हा कर्नाटक सीमेच्या जवळून महाराष्ट्रामध्ये दाखल होणार आहे. होय, मुसळधार ते अतिशय मुसळधार स्वरूपाचं पावसाळी वातावरण लवकरच कर्नाटक मार्गे महाराष्ट्रातील बहुतांश भागात दाखल होईल. यामध्ये कुरुडवाड, कोल्हापूर पुढच्या काही तासात सतर्क राहावे. मोठ्या प्रमाणात पाऊस राहील. सांगली, कोडोलीचा भाग असेल, तासगाव, कुची, इस्लामपूर काही भागामध्ये लवकरच पावसाला सुरुवात होणार आहे. चांगल्या प्रकारची हजेरी पावसाची लागेल असा एक अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. या भागात देखील सतर्क राहा. गारपिटीचा धोका वाढत चाललेला आहे. गारपिटीसह पावसाची शक्यताही वाढत चाललेली आहे. दिवसेंदिवस पावसाचं प्रमाण हे आता वाढतच जातानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. तर पुणे, खेड, खोपोलीचा जुन्नरचा भाग आहे, इगतपुरी, वाडा, नाशिक, वैजापूर, मनमाड, मालेगाव, धुळे, साक्रीचा भाग असेल, या भागात देखील सतर्क राहा. वादळी वाऱ्यासह तुफान पावसाची हजेरी लागण्याचा अंदाज पाहायला मिळत आहे. तीव्र स्वरूपाचा पाऊस या भागात देखील दाखल होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला सतर्क राहावे लागेल. यवतमाळ, पांढरकवाडा, पुसद, कारंजा, वाशिम, हिंगोली, उमरखेडच्या भागात देखील वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची हजेरी लवकरच लागेल. कारंजा, आर्वी, कोडोली, नागपूर, भंडारा, घोटी, वरोड, अचलपूर, अकोट, धरणीचा भाग आहे, या भागात देखील वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता ही वाढत जाणार आहे. वादळी वाऱ्यासह तुफान हजेरी पावसाची लागण्याचा एक अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. या भागातील देखील शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. तसेच इकडे कोल्हापूर, सातारा, अकलूज, सोलापूर या भागात देखील पावसाचं नवीन क्षेत्र हे तयार होतानाचं चित्र आहे. तर केजच्या आसपासच्या भागात तीव्र असं ढगाळ वातावरण वाढलेलं आहे. याही ठिकाणी पावसाचा जोर हा वाढण्याचा एक अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. धारूर, येळंबचा भाग असेल, वडवणी, तळेगाव, तेलगावचा भाग असेल, शिरसलचा भाग असेल, या भागात देखील पावसाची शक्यता ही दाट आहे. आता कोणत्या भागात गारपिटीची शक्यता पुढच्या दोन ते तीन तासात आहे व अवकाळी पाऊस कोणत्या भागात केव्हा दाखल होईल व किती तारखेपर्यंत कोणत्या जिल्ह्यात पाऊस राहील, आता त्या जिल्ह्याची नावे तालुक्याची नावे इथून पुढे सांगणार आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर आता बघू शकता, आता मोठ्या प्रमाणात पावसाचा जोर काही तासानंतर तर वाढणारच आहे, मात्र अतिशय जोरदार स्वरूपाची पावसाची हजेरी मॉडेलनुसार जर पाहायला गेलं तर अकोला असेल, अमरावतीचा काही भाग असेल, शेवगावचा भाग असेल, वाशिम, खामगाव, चिखली, लोणारचा या भाग असेल, या भागामध्ये पावसाला चांगलं वातावरण सक्रिय होईल. जो कारंजा ते अकोला साईडचा पट्टा आहे, खामगाव ते चिखली साईडचा जो पट्टा आहे, या भागात देखील पावसाची शक्यता आहे जास्त प्रमाणात राहील. चांगल्या स्वरूपाचा पाऊस या भागात पाहायला मिळेल. वादळी वाऱ्यासह बऱ्याच ठिकाणी राज्यात पाऊस सुरू झालेला आहे, त्यामुळे सतर्क राहणे गरजेचे आहे. मोठ्या प्रमाणामध्ये जोर देखील पावसाचा वाढत आहे. तसेच इकडे लोणार, जालना, सेलूचा भाग असेल, पैठण, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, कन्नड, पाचोरा, जळगाव या भागात देखील आता आपल्याला चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण पाहायला मिळणार आहे. या भागात देखील लवकरच तुफान अशी पावसाची हजेरी लागण्याचा एक अंदाज आपल्याला पाहायला मिळू शकतो. चांगल्या स्वरूपाचा पाऊस या भागात देखील दाखल होणार आहे, सतर्क राहा. तसेच ज्या ठिकाणी कांदा काढण्यास आलेला असेल त्यांनी कांदा वेळेवर जरी आता काढणं नाही झालं तरी सध्या स्थितीला ज्यांना काढलेला असेल त्यांनी व्यवस्थितपणे नियोजन करून ठेवा, जेणेकरून गारपीट काही जरी थोडंफार झालं तरी जास्त नुकसान होणार नाहीये. आता काही जण सांगत होते की पाऊस येणार नाहीये, काही जणांकडून पाऊस येईल असं सांगण्यात येत आहे, गारपीट होणार नाहीये असं देखील काही जण म्हणत होते. मात्र गारपीट ही होणार आहे. पावसासोबत महाराष्ट्रामध्ये गारपीट ही शंभर टक्के होणार आहे शेतकरी मित्रांनो. तसेच अहिल्यादेवीनगर पण एवढं आहे की सर्वदूर होणार नाहीये. आता शंभर टक्के भागात पाऊस झाला तर त्यातील वीस टक्के भागात अशी गारपीट अशी आपल्याला गारपिटीची स्थिती ही राज्यामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सध्या स्थितीला अशा प्रकारचं वातावरण राज्यात आहे. अशातच विचार केला तर इकडे दौंड, श्रीगोंदा, शिरपूरचा भाग असेल, विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पाऊस हा पाहायला मिळणार आहे. विजांच्या कडकडाटासह जोरदार हजेरी राज्यामध्ये पावसाच्या आता लागतानाचं चित्र आहे. तसंच अहिल्यादेवीनगर, पाथर्डी, कडा, अलकुटीचा भाग असेल, गोरेगावचा भाग असेल, या भागात देखील वादळी वाऱ्यासह पावसासाठी पोषक वातावरण लवकरच सक्रिय होईल. पावसासाठी पोषक वातावरण हे आता राज्यातील काही भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे बीड जिल्हा असेल, नांदेड असेल, परभणी, हिंगोली असेल, या जिल्ह्यात देखील पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. सोलापूरपर्यंत चांगल्या स्वरूपाचं वातावरण हे आपल्याला पाहायला तर मिळणार आहे, ही शंभर टक्के बाब निश्चितच आहे. त्यामुळे शेती पिकांचे लवकर नियोजन करा. आता रात्री दुपारनंतर देखील पुन्हा एकदा पाऊस हा सक्रिय होत जाणार आहे. पावसाची तीव्रता बहुतांश जिल्ह्यात, तालुक्यात ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशातच आता कोणत्या जिल्ह्यात पाऊस राहील ते आपण सर्व काही सांगितलेलं आहे. चॅनलला बऱ्याच जणांनी अजून सबस्क्राईब केलं नाही, चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज हवामानाचे अपडेट या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. त्यासाठी सबस्क्राईब करायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता नाशिक, मालेगाव या ठिकाणी उद्या पाऊस सुरुवात होणार आहे, त्यामुळे या भागातील देखील शेतकऱ्यांनी सतर्क राहणे गरजेचे आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.